नाराज लाडक्या बहिणींना फडणवीस सरकारचा दिलासा. जुलै महिन्याचे पैसेही मिळणार आणि निवडणुकीपर्यंत पडताळणीही थांबवणार. तर महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजना अंमलबजावणीपासून अनेक महिलांना वगळले जात असल्याने राज्यभरात नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही नाराजी लक्षात घेऊन स्थानिक निवडणुकापर्यंत नो चाळण नो गाळण हे धोरण स्वीकारल्याची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे लाखो लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत थेट लाभ मिळणार असून महायुतीचा महिलांवरील विश्वास पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश आले. यानंतर विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली होती. यावेळी राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सरकार येईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि सगळीच गणितं बदलली. राज्यातील 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींना महायुतीनं बल दिले आणि राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आले. पण आता वेगवेगळ्या अटी आणि कारणामुळे लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे राज्यातील लाखो लाडक्या बहिणीमध्ये सध्या नाराजी आहे. याच नाराजीचा फटका आगामी स्थानिकमध्ये बसू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिकच्या निवडणुकीपर्यंत नो चाळण नो गाळण असे धोरण स्वीकारले आहे. यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळालेला आहे.